गुड मॉर्निंग सगळ्यांना नमस्कार आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे माझा मायबाप जनता सोशल मीडिया हा सगळे गद्दार निघाले पण माझी मायबाप जनता माझ्यासोबत आहे कायम आहे आणि कायम राहणार तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याशी संवाद होत नव्हता आणि माझा बेल होऊन पण आठ दिवस झाले पण मी म्हणले हे सगळं बंद करू घरच्यांना त्रास झाला मित्रांना त्रास झाला आणि जवळच्या नातेवाईकांना त्रास झाला सगळ्यात जास्त त्रास घरच्यांना जी माझी आई बायको किंवा भाऊ बहीण मुलं यांनाच त्रास झाला त्यांना ते, मी शब्द पण दिला होता की मी असं काही वागणार नाही वगैरे पण मला हे लोक जगू देत नाहीत किंवा मला फोन आले रेकॉर्डिंग पण आहेत की जिरली का, तुझी, आ, का आता तुझी शान झाला का आता आता नोकरी गेली काही इतर न्यूज चॅनल वरणी माझी हे बोलवले स्टंटबाजी म्हणून कसल्याची वर्दी गेली जी न्यूज किंवा सामवाल्यांनी बनवलं तर ठीक आहे म्हणलं आता स्टंट बाजी करायची असती तर मग एखादी एन्काउंटर केला नसता का हो मी हा कराडचाच केला असता ना काहीतरी म्हणजे मला ते पुन्हा तरी भेटलं असतं आता वाटायला की खरंच तेव्हा एनकाउंटर एन्काउंटर केलं असतं तर ते पाच पन्नास करोड तर मला भेटले असते पण पन... खर मित्रांनो की विचार करतो ना मग ठीक आहे देवतरी कुठेतरी विचार करेल काहीतरी देईल काहीतरी करेल मी आजही उपाशी मरत नाही मित्रांनो आता बघा ही दीड करोडची गाडी आहे माझी म्हणजे मित्राची गाडी आहे नाही तर अजून इन्क्वायरी लावतील तर मित्रांनो आहे मी आता बिहारमध्ये चंपारण्याला या ठिकाणी दारू बंद आहे दारू तर बंदच केली फक्त एक आल्यानंतर तिसऱ्या दिवशी एक बियर पिली होती पण मला म्हणले की काही लोक किंवा मलाच वाटलं अठ्ठावीस दिवस तर दारू भेटले नाही मग अठ्ठावीस दिवस जर राहू शकतो मी तर अजून एक दिवस का नाही राहू शकत तर चला संवाद पहिल्यांदा साधतो तर मित्रांनो मला ठेवलं होतं बीडमध्ये आपल्या बीडमध्ये सब्जेल आहे त्या ठिकाणी मी गेल्यानंतर पहिल्यांदा गेल्या गेल्याच विचारलं वाल्मिक कराड कुठे तर मला सांगितलं वाल्मिक कराड या ठिकाणी आहे काही लोकांनी आणि त्यानंतर त्याला चहा आला बरं का पाच वाजता काहीतरी चार वाजता मला नेलं त्याला पाच वाजता चहा आला साडेचारला वगैरे आणि कशामध्ये काय म्हणतात आपल्या प्लास्टिकच्या म्हटलं त्याला कपा मध्ये मला प्लास्टिकच्या याच्यात काय ज्या ज्याच्यात पन्नास शंभर जणांनी चहा आणि त्याला नवीन याच्यात इंदिरा त्याला चपात्या पण यायच्या लोकांनी मला सांगितलं की चपात्या तीन लेअरच्या त्याला चपात्या बॅग होत्या फरसान काय त्याच्यामध्ये बीडी सिगरेट तंबाखू असेल मी बघितले नाही ते ओपन करून पण ते ही होतं सगळं कॅन्टीन पंचवीस हजाराची कॅन्टीन घेतो तो स्वतःच्या नावावर दहा हजाराची आणि पाच सहा जण वंजारी समाजाचे राजू का राजेश कांगणे केदार आहे आपल्या ना गावाचं नाव पण सांगतो थांबा मर्डरमध्ये गावाचं नाव त्याचं ही आहे पाथर्डीच्या जवळ एक गाव आहे शिरूर कासारचा तर त्याच्या नावावर तो पाच हजाराची कॅन्टीन घेतो म्हणजे ज्याची अवकत नाही ना त्यांच्या नावावर कॅन्टीन घ्यायचं पैसे मागवायचा आणि ठीक आहे पन्नास पन्नास हजाराची कॅन्टीन असते का कुठं आम्हाला हजारापेक्षा जास्त देत नाहीत ठीक आहे जे काय असेल ते तर मित्रांनो तर त्या ठिकाण पहिली मागणी मग लगेच त्यांनी अर्ज केला आणि अर्ज म्हणजे जेलरला बोलवलं सब जेलर त्या ठिकाणी थ्री स्टार ऑफिसर असतो पी आय लेवलचा म्हणजे इन्स्पेक्टर लेवलचा त्याला बोलवल्याने सांगितलं कसले इथे पण येऊन धंदे करायला लागलाय तर त्याला हलवा म्हणजे ठीक आहे हलवा मग सुरक्षेच्या कारणास्तव मला हलवलं म्हणलं काय जेलमध्ये काय सुरक्षा असते बाहेर नाही दिली आणि आतमध्ये मला सुरक्षा दिली का अहो हसण्यासारखा झोक आहे हा जेव्हा मी म्हणलं माझ्या जीवाला धोका आहे तेव्हा नाही सुरक्षा दिली पण सुरक्षेच्या कारणास्तव त्या ठिकाणाहून ज्या ठिकाणी बंद जेलमध्ये काय हाल होणार आहे किंवा काय माझ्यावर अटॅक होणार आहे त्या ठिकाण हलवलं बरं मग गव्हर्नमेंटला माझी मागणी आहे मला आता सुरक्षा द्या बरं ठीक आहे माझा बेल झाला आलो त्या ठिकाणी बाहेर काढला पण वाल्मिक कराडला त्या ठिकाणाहून माझी विनंती आहे विनंती म्हणजे सरकारला नाही बरं का ते काय ऐकणार नाही गेंड्याचं कातड्याचं सरकार आहे ते काय ऐकणार नाही पण अंजली दमानेताई आपल्या करुणा मुंडे परत आपल्या तृप्ती देसाई आपले काय जे पत्रकार आहेत त्यांना माझी खरंच विनंती आहे की त्यांनी मागणी करायची की वाल्मिक कराडला त्या ठिकाणी ठेवू नका जीवाला धोका आहे आणि दुसरं सगळे मराठा बांधव जे समाज आहेत ना त्यांना त्यांना माझं म्हणणं आहे की त्याला खूप सुविधा आणि फॅसिलिटीज भेटतात आतमध्ये मी जाऊन आलोय त्यामुळे मला मा कपात कपाच्या तीन लेअरची चपाती फरसान चिकन किलोवर मिळतं त्या ठिकाणी चिकन ह्याला तीन बुधवार रविवार चिकन मिळतं आणि झोपायला त्यांनी घेऊन जाऊ देत नाही अंतरून मग त्यांनी काय केलंय आयडिया केली पांघरायचंच त्याला दिले सहा पांघरायचे घेऊन गेले सहा पांघरायचे म्हणजे ब्लँकेट असे जाड जाड आणि ते असे अंतरलेत गादीसारखं त्याच्यावर उशी आणि मस्त पाच पेपर येतात त्याला महाराष्ट्र लोकसत्ता लोकमत सकाळ सांगण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ बघा लांब झाला तर झाला पण बघा तर हे सगळे मित्रांनो त्याला एवढ्या सुविधा भेटतात कॅन्टीन भेटतात आतमध्ये दोन तीन ठिकाणी तो असा फिरून नेतो वॉकिंग करून सोबत वंजारी समाजाचे पोरं आहेत तर असं करू नका मी पहिल्या व्हिडिओ पासून सांगितले की वंजारी आणि मराठा आणि सगळे माझे बांधव आहेत मी ओबीसी नेताय पण मग ओबीसी नेता धनंजय मुंडे माझा आहे ना मग काय विरोधात गेलो मी जात बघत नाही पहिल्यापासून नाही बघ आता तर मित्रांनो ही मागणी करा पहिल्यांदा आणि त्याला ना हलवा औरंगाबाद नाही नागपूरच मागणी करा तर खऱ्या अर्थानं विजय कारण ही केस चालणार आहे पाच सहा वर्ष धनंजय मुंडेने शब्द दिलेला आहे की मी तुला त्या ठिकाणा ना हलवणार नाही ना पाच सहा वर्ष केस चालेल त्या ठिकाणी त्यामुळं ते माननीय उज्ज्वल निगम केसला लेट होत आहेत आणि उशिरा हजर होत आहेत तर हलवा नागपूरहून त्यांनी कारण काय केले अर्ज केला होता कोणीतरी मी पण केला मधून एक अर्ज अजून एक अर्ज केला होता की त्याच्यावर त्यांनी उत्तर दिले की यांना कोर्टामध्ये घेऊन जावं लागतं बीडच्या म्हणून यांना या ठिकाणी ठेवलं अरे तर विसी घ्या ना मला का नाही नेलं औरंगाबादला मी तर त्या ठिकाणी मला फक्त विसीवर हजर करायचे त्याला पण विसीवर करा ना सगळ्या आरोपीची गरज आहे का की रोज त्याला जेव्हा तारखेला खोटात तर ती सेटिंग असते तारीख आठ दिवसांनी लावायची पंधरा दिवसांना गाडी सामान भेटणार नातेवाईकांकडनं काय ड्रिंक्स कोल्ड ड्रिंक सगळ्या गोष्टी भेटणार फरसान गायच्या बी सगळ्या गोष्टी त्या सामानातून भेटणार तर मित्रांनो एक आय पी एस किंवा आय एस दर्जाचा तुरुंग अधिकारी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्याला आलो आणि मग मजा बघा मग त्याला खरंच वाटेल की जेल काय नाही तर जेल ते स्वर्ग आहे मित्रांनो बीट जेल बीड सब जेल हे त्याच्यासाठी स्वर्गच आहे मी आजही सांगतो हलवायचं पुणे येरवाडा आणि मला जसं हलवलं होतं मला मुंबईला हलवणार होते सुरक्षा मुंबईवाल्यांनी नकार दिला कारण मी त्या ठिकाणी नोकरी केले मी काही कारवाई केलेली त्या ठिकाणी आरोपी असतील तर त्या ठिकाणी नकार दिला येरवाड्याला हलवायचं होतं मला त्यांनीही नकार दिला कोल्हापूरला मला येणार होते मग वाल्मिक करायला कराडला जाऊ दे ना कोल्हापूरला काय किती खर्च येणार आहे आणि काय नागपूरला मजा बघा हा सगळ्यांनी मागणी हीच करा आतमध्ये काय चालतं काय नाही आता नॅशनल हायवे नॅशनल हायवे फोर्टीएट परत एक एक अजितदाचा माझ्या माग लागले पण शेवटचा पत्ता मी पण ठेवलाय मरीन ड्राईव्ह ला काम केले जय पवारला कुठल्या हलतीमध्ये घरात सोडले स्टेशन डायरी आहे माझ्याकडे आणि प्रिंट मध्ये फोटो मध्ये गरज लागली एक एक पत्ता आता ठेवायचं कारण काय सगळं देऊन मोकळं नाही व्हायचं एकदा एक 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 पत्ते अजून तीन पत्त्यामधले तीनही शाबू ठेवले हरणिया मुळव्यात पित्ताचे विकार पित्ताशयाचे खडे हयाटस हरणिया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्विणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा